दादा, जरांगेंना
फक्त मुख्यमंत्र्यांनी ते बिल मांडायचं होतं म्हणून मुख्यमंत्र्यांनी बिल मांडलं आणि त्यांना जी काही भूमिका त्याच्यामध्ये मांडायची होती ती पण बिलाच्या माध्यमातून त्यांनी सभागृहाच्या समोर आणि सभागृहाच्या मार्फत जनतेच्या समोर ठेवली.
तुम्ही जरांगेंना काय अपील कराल, कशा संदर्भात भूमिका कराल तुम्ही त्यांना सांगा.
स्वतः राज्याच्या प्रमुखांनी अपील केलंय की नाही, रेकॉर्डवर आलंय की नाही? राज्याचे प्रमुख साडेबारा तेरा कोटी जनतेचे ते मुख्यमंत्री आहेत. मुख्यमंत्र्यांनी स्वतः अपील केलेलं आहे. आता अपील केल्यानंतर म्हणजे प्रतिसाद द्यायचा नाही द्यायचा हा ज्याचा त्याचा प्रश्न.
हा सरकार झोपला तरी पण आम्ही त्यांच्या छातीवर बसून आरक्षण घेऊ. आता आम्ही माघार घेणार नाही.
ह्यांचं सगळं झापायचे, कुणाचा कारखाना, कुणाच्या दोन म्हणजे काय बी दोन नंबर काय बी असू दे, college कुणाचं काय, हे सब माझं चोद आहे.
E D C D मराठ्यांनी जे ठाण मांडलं किंवा जो शब्द मराठी बोलतात ते करून दाखवतात आणि क्षत्रिय धर्म हा मराठ्यांचा धर्म आहे आणि त्या कुठल्याही पद्धतीत मराठा एकदा एकवटल्यानंतर इतिहासच घडतो. म्हणजे ऐंशी टक्क्याच्या प्रमाणात सर्व मराठी हे कुणबीमध्ये आहेतच. मराठवाडा वगळता सर्व मराठी हे कुणबीमध्ये निजामकालीन नोंदी मराठवाड्यातसुद्धा आहेत, परंतु त्या काळात म्हणजे मराठा समाजाला बरेचसे जे सधन मरा मराठा समाज होता त्यामुळे त्या काळी त्यांनी ते घेतलं नाही. परंतु आता जो शैक्षणिक दृष्ट्या जे मराठा विद्यार्थी माग मागं पडत आहेत त्यामुळे जो गुणवत्ताधारक विद्यार्थी असतानासुद्धा पैसे खर्चूनसुद्धा तो शिक्षण घेऊनसुद्धा तो त्याची नोकरीमध्ये निवड होत नाही. त्यामुळे हात पालक देखील हताश होतात, विद्यार्थीसुद्धा त्या त्यामुळे ताणतणावामध्ये असतो. तर जो गुणवत्ता गुणवत्तेने पुढे येईल त्या अशा तो कुठल्याही समाजाचा असो, मात्र ज्याला गरज आहे त्या सर्वांना म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या असो किंवा नोकरीत असेल तर मला तरी वाटतं आर्थिक निकषावर सर्व समाजाला या ठिकाणी आरक्षण दिलं जावं, जे की जातीनिहाय आरक्षण रद्द करून आर्थिक निकषावर आरक्षण दिलं जावं, असे माझं वैयक्तिक मत आहे.